नमस्कार सर्वांना. तर बघा, येत्या सोमवारी म्हणजे 26 मेला shaneshwar jayanti किंवा शनिजयंती ही साजरी केली जाणार आहे. सोमवारी अमावस्या दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी प्रारंभ होत असून ती दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30ला समाप्त होणार आहे. ज्या लोकांना sadesati किंवा पनोती आहे त्यांनी सोमवारी शनी महाराजांचं दर्शन घ्यावं, मारुती स्तोत्र, मारुतीचं दर्शन घेऊन हनुमान चालिसा म्हणावं, शनी प्रार्थना, शनी स्तुती किंवा ओम शन शनैश्चराय नमः हा मंत्राचा जाप 108 खेपा या दिवशी तुम्ही करावा. सोमवारी तुम्हाला छाया दान हे न चुकता करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका बाटलीमध्ये तेल, त्याच्यामध्ये खडे मीठ, काळे 5 किंवा 6 दाणे काळे उडदाचे असं तुम्हाला मिक्स करून घरातून ते नेऊन शनी महाराजांना किंवा मारुतीला हे दान करायचं आहे. तर ह्या दिवशी दान करायला आणि छाया दान करायला विसरू नका.